नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण असा GR कालच्या घडीला म्हणजे 29 डिसेंबर 2025 रोजी प्रकाशित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुमच्या समोर हा GR आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत दिनांक आहे 29 डिसेंबर 2025. महाराष्ट्र शासन, महिला व बालविकास विभाग. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे डिसेंबर 2025 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 178.72 कोटी एवढा अतिरिक्त राज्य हिश्श्याचा आवश्यक निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना या ठिकाणी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. ही सर्व जी रक्कम आहे ती रुपये कोटीत आहे. पाहू शकता, लेखाशीर्ष संगणक सांकेतांक उद्दिष्ट विद्यमान तरतूद 2025-26 आणि यापूर्वी वितरित निधी आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी, 2236 पोषण आहार, 02 पोषक अन्न व पेये यांचे वितरण, 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम, 0805 अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100%, 2236 1945 02 मजुरी पाहू शकता 2109.72 कोटी 72 आणि 11487.3872 आणि एकूणच तुम्ही ही जी रक्कम आहे ती या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला 178.72 कोटी इतका निधी आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई वित्त विभागाच्या दिनांक 7/4/2025 मधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन सदर निधी विहित पद्धतीने उपयोजनात कार्यवाही पूर्ण करावी.
सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 22-3-1472 दिनांक 16/6/2025 तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 205 व्यय 6 दिनांक 7/7/2025 अनन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने वीरा ठाकूर, सहसचिव, महाराष्ट्र शासन. प्रती देखील तुम्ही पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने आपल्या अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता व निधी वितरित करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण GR कालच्या घडीला या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.